Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
आज मुरुड समाजाच्या वतीने कैतय्या स्वामी यांची जयंती सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पाडली. या जयंतीनिमित्त मला एकच सांगायचं की जगद्गुरु महात्मा ज्योतिबा, महात्मा बसवेश्वर यांचे शिष्य म्हणून कैतय्या स्वामीने पुढचं कार्य केलं. तसंच तुकाराम महाराज यांचे शिष्य आमचे संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती काल नुकतीच संपन्न झाली. हे संत समाजाला उद्देश देऊन पुढील खरंच कैतय्या स्वामी आणि आमचे संत हे महादेवाचे वंशाचेच आहेत, परंतु खरं आज बघितलं तर त्यांच्या कपाळावर विभूत आहे आणि हे आम्ही सर्व साहेब आपण महादेवांच्या वंशाचे आहोत, परंतु कसं कसं कोण्या कोण्या उद्देशानं कोणीकडे गेले काय समजलं नाही, पण आपण लिंगायत धर्माशी जुडत आहोत. आज बुरुड समाजांनी आमचे गुडमलवार परिवार असो या आमचे नवीन आलेले पेंडाळकर यांनी हा कार्यक्रम इथं मोठ्या उत्साहात पार पाडला. या कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष मोहनराव पटकोटवार साहेब हे खास आमचे मार्गदर्शक आहेत. इथं समाजाला त्याने घेऊन जाण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करतात. आज प्रथमच इथं जयंती साजरी झाली. या जयंतीत उपस्थित असलेले कैलास गोडसे, शंकरांना देवदे साहेब डांगे, आमचे मित्र रावसाहेब पठाण, सोनटक्के, पारवेकर, माधव पाटील गायकवाड, तसेच सर्व पत्रकार मित्र आणि या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.